बातमी जतमधून उमदी येथे होर्तीकर बेदाना प्री कुलिंग आणि डबल नेटिंग. इतर नेटिंग मशीनपेक्षा ही मशीन कशी वेगळी आहे आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने कसं फायदेशीर आहे, चांगला दर आणि उत्तम क्वालिटी तयार होण्यासाठी होर्तीकर बेदाना प्री कुलिंग व डबल नेटिंग अशी मशीन आहे. आणि या संदर्भात आपण आज तेथील जे बेदाना नेटिंग सेंटरचे ओनर आहेत त्यांनी स्वतः माहिती दिलेली आहे. पाहूया ते काय म्हणाले. बालू होर्तीकर यांना आपण विचारूया की काय म्हणजे नेमका कशा पद्धतीने हे चालतं सगळं.
आमच्या इथे जनरली सगळ्याकडे होतं तसंच आहे ॲक्च्युली. ह्याच्यामध्ये आपण काही बदल केलेले आहे थोडे बहुत. पहिली बदल आहे तो वॉशिंगमध्ये आणि नंतरचा बदल आहे वॉशिंग करून 1, 2, 3 तास जर मॉइश्चर काढून नंतर एक 3 ते 4 तास आपण जर प्री कुलिंग केली त्या मालाला, त्या मालाचं चकाकी, त्या मालाची वजन, त्या मालाला येणारा जो चमक आहे तो जादा दिसेल. आणि नंतर प्री कुलिंगमधून काढून आपण डायरेक्टली नेटिंगला घेणार, नेटिंग नंतर बॉक्सिंग, बॉक्सिंग नंतर मग पॅकिंग.
मग या आपल्या दरामध्ये सुद्धा फरक पडणार याच्यामुळं?
100%, 100%.
किती फरक पडू शकतो असा?
सर्वसाधारणपणे 20 ते 25, 25-30 रुपये तरी आरामसे.
म्हणजे शेतकऱ्यांना फायदा आहे.
फायदा होईल.
ही जी मशीन आणि या ठिकाणी येण्याचं कारण आणि काय बदल आहे दुसऱ्या नेटिंग मशीनमध्ये आणि तुमच्यात फरक काय आहे, याविषयी माहिती सांगा.
आम्ही इथं बेदाणा शेडवरनं आल्यानंतर आम्ही अगोदर वॉशिंग करतो, नंतर भट्टी देतो आणि उन्हात आम्ही बेदाणा वाळायला टाकतो. आम्ही दुपारी 12:30, 2 वाजता आम्ही माल गोळा करून अन्न कुलिंगमध्ये, प्री कुलिंगमध्ये ठेवतो. त्यामुळे कसं होते, दोन बेनिफिट आहे, दोन फायदा आहे. एक तर वजन घटत नाही मालाचा. एका शर्टमागे कमीत कमी 30 ते 40 किलो वजन घट व्हायचं हे थांबते आणि दुसरं कलर, मालाचा कलर व्यवस्थित राहते, म्हणजे कलर डॅमेज होत नाही. त्यामुळे कुलिंगमध्ये ठेवतो आम्ही 10 तास. नंतर आम्ही नेटिंग करतो. नेटिंग कुलिंगमध्ये ठेवून नेटिंग केल्यामुळे माल एकदम कडक होते, म्हणजे एकदम कडक म्हणजे वाळूसारखं होते माल. त्यामुळे कसं होते, काडी आणि देठ काही मागं राहत नाही आणि कलर सॉर्टिंग पण व्यवस्थित होत नाही. मालमध्ये एक चिकटपण थोडंही थांबत नाही. सगळे एकदम नेटिंग पण व्यवस्थित क्लिअर होते. त्यामुळे मला वाटते शेतकऱ्यांनी सांगतात की एका किलोमागे 15 ते 20 रुपये ते शेतकऱ्यांना निलावमध्ये फायदा झालेला आहे. माझं फक्त 3 रुपयाचं मी फक्त एवढं गॅरंटी देतो, किलोमागे 3 रुपये जरी फायदा झाला तर बॉक्समागे त्यांना 45 ते 60 रुपये त्यांना फायदा होते. असं माझं एवढंच शेतकऱ्यांना विनंती आहे, तिथं या. आम्ही इथं सगळं प्री कुलिंग, डबल नेटिंग हे फक्त आम्ही शेतकऱ्यांना सेवा देण्यासाठी आम्ही केलेले आहेत. सगळ्या शेतकऱ्यांनी यावं इथं, सगळ्यांनी आमचं काय काय सोयी केलं ते सगळ्या सोयीचा फायदा घ्यावा आणि व्यवस्थित त्यांनी नेटिंग करून घेऊन.
त्यांनी फायदा घ्या.
बेदाणा आल्यानंतर आम्ही वॉशिंग करतो. वॉशिंग नंतर ते भट्टी लावतो. भट्टी लावल्यानंतर सकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत उन्हात वाळायला टाकतो. उन्हात वाळायला टाकल्यानंतर 12 12:30 वाजता आपण ते गोळा करून प्री कुलिंग युनिटमध्ये आणतो. प्री कुलिंग युनिटमध्ये जवळपास आपलं 6 डिग्री सेल्सिअसपर्यंत कुलिंग केली जाते. जवळपास एक 2 ते 3 तासात एकदम मऊ असलेला बेदाणा एकदम कडक बनतो, हार्ड बनतो. हार्ड बनल्यानंतर त्यानंतर आपण नेटिंगसाठी आणतो. तर ते हार्ड बनल्याचं कारण म्हणजे त्याचा फायदा असा आहे की जे काही छोटं काडी देठ वगैरे राहणार आहे ते राहणार नाही आणि चिकटपणा कमी होतो. चिकटपणा कमी झाले की मग नेटिंग व्यवस्थित होतो. मग जे नेटिंग व्यवस्थित झालं की मग आपल्याला फिनिशिंग प्रोडक्ट जे आहे ते एक नंबर क्वालिटीमध्ये जास्त प्रमाणात बॉक्स तयार होऊ शकतात.
या ठिकाणी आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांनी आलेले आहेत आणि त्या ठिकाणी वॉशिंग केलेलं आहे, प्री कुलिंग केलेलं आहे, नेटिंग केलेलं आहे. त्यानंतर त्यांच्या मालाचा म्हणजे काय जाणवलं त्यांना, आपण त्यांच्याकडनं ऐकून घेऊया.
आपण माल आणलो तिथून याच्यावरून, शेडवरून माल आणून इथं वॉशिंग केला. वॉशिंग करून वाळवला. वाळवल्यानंतर कुलिंगला आणला आहे. कुलिंगवरून आता त्याला घेणार, आपलं नेटिंगला घेणार आहे. नेटिंग एकदम ओकेमध्ये आहे.
प्री कुलिंग काय झालं?
प्री कुलिंग म्हणजे रात्री 10 तास आम्ही आता कुलिंगला ठेवलेला आहे. 10 तासात ठेवल्याबद्दल ते माल आहे ना हार्ड आलेला आहे. हार्ड आल्यामुळं चिकटपणाही सगळा पूर्णही झालेला आहे. चिकटपणा येत नाही, माल एकदम ओकेमध्ये होत आहे.